15 ऑक्टोबर रोजी अमरावती शहर गुन्हे शाखेला माहिती मिळाली आहे की अब्दुल राजिक अब्दुल ताहीर वय 32 वर्ष, अल हिलाल कॉलनी अमरावती येथे राहणारा एका काळ्या मोपेडवर एमडी ड्रग्सची विक्री करण्यासाठी पांढरी हनुमान मंदिराच्या बाजूला येणार आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धावा घेतला आणि आरोपीला पंचासमक्ष ताब्यात घेतले. आरोपीकडनं मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये 56 ग्रॅम एमडी ड्रग्स, बर्गमन कंपनीची दुचाकी आणि एक मोबाईल असा एकूण 6,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत नोंदविण्यात आली असून या कारवाईस पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. पोलिसांनी सांगितले आहे की आरोपी एमडी ड्रग्ज विक्रीसाठी शहरात सक्रिय होता आणि ही कारवाई शहरातील ड्रग्ज विरोधातील लढाईत मोठा टप्पा ठरली आहे. पुढील तपास अमरावती शहर गुन्हे शाखा करीत आहेत.